चोपडा तालुक्यातील मोरचिडा येथील रहिवाशी असलेल्या भारतीय सैन्य दलातील नायब सुभेदार विकास भादले यांचे नुकतेच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांच्यावर मेडिकल हॉस्पिटल जयपूर येथे उपचार सुरू होते. नायब सुभेदार भादले यांच्या निधनाचे वृत्त कळताच मोरचिडा गावासह परिसरात शोककळा पसरली. विकास भादले मागील तेवीस वर्षांपासून सैन्य दलातील ए एम सी तुकडीत कर्तव्य बजावत होते. सद्यस्थितीत ते राजस्थानमधील जयपूर येथे देशसेवेसाठी रुजू होते. जवान विकास भादले यांच्यावर मोरचिडा गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संपूर्ण गावातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. हजारोंच्या संख्येने जनसमुदाय जवान विकास भादले यांना निरोप देण्यासाठी उपस्थित होता. अंत्यसंस्कारवेळी चोपडा ग्रामीण पोलिसांनी तीन राऊंड फायर करून त्यांना मानवंदना दिली. याप्रसंगी माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी आर ओ वाघ, सहाय्यक पोलीस रक्षक शेषराव नितनवरे, प्रशासकीय अधिकारी, सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच विकास भादले यांचे सहकारी जवान आर डी पाटील, पंकज पाटील यांच्यासह माजी सैनिक यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. नायब सुभेदार विकास भादले यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, आई व पत्नी असा परिवार आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र कोळी, चोपडा, जळगाव.
नाना भादले यांना वीरमरण आले, परंतु त्यांच्या आयुष्यातून तुम्हाला काय प्रेरणा भेटली आणि आदिवासी युवकांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
अ, जसं बघितलं तर नानासाहेबांनी खूप वर्ष देशाची सेवा केली. आम्ही एकाच दिवशी अ, जळगाव इथून भरती झालो होतो, तेव्हापासूनची मैत्री होती आमची. जरी आदिवासी भागातले असले नानासाहेब तरी खूप हुशार वृत्तीचे होते, अभ्यासू होते. तसं सगळे म आता जे नवयुवक आहेत सगळ्यांनी त्या प्रकारे अभ्यास करावा आणि पुढे नानासाहेबांसारखं अ, जीवन आपण पत्करायला शिकायला पाहिजे.
पत्र भारत मातेच्या संरक्षणासाठी, तिरंगाच्या संरक्षणासाठी मातृभूमीच्या सेवेत रुजू झालेले नायब सुभेदार विकास नाना भादले यांचं काल दुर्दैवाने हृदयविकाराने निधन झालं. एक भारत मातेचा सुपुत्र गेल्याचं दुःख खूप मोठं आहे. त्यांच्या जाण्याने एक देशभक्त आपल्यातनं कमी झाला. कुटुंबाला हा मोठा आघातच आहे. देशाची सेवा करण्याचं स्वप्न त्यांनी लहानपणीच पाहिलं होतं आणि वडिलांच्या आणि आईच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने ते देशसेवेत रुजू झाले. देशसेवेमध्ये त्यांनी सातत्याने बावीस वर्ष सेवा केली, पण काल अचानक दुर्दैवाने वयाच्या पंचवीस पंचेचाळीस वर्षाच्या व असताना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे ते आपल्यातनं निघून गेले. त्यांचं जाणं अतिशय अचानक झालं, अतिशय दुःखदायक असं त्यांचं जाणं झालं. अजूनही त्यांना देशसेवेची मोठी संधी होती आणि ते सातत्याने करत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्नच होतं की मी देशसेवा करत राहावं आणि त्यांच्या आईवडिलांना त्यांचा अभिमान आहे, त्यांच्या कुटुंबाला त्यांचा अभिमान आहे की ते देशसेवेसाठी सातत्याने प्रयत्नशील होते. त्यांना आम्हालाही त्यांचा खूप अभिमान आहे की एक आदिवासी कुटुंबातला व्यक्ती हा देशसेवेसाठी जातो. दुर्दैवाने मागच्या महिन्यातसुद्धा एक आमचा सैनिक बांधव हा गेला आणि आता हे दुसऱ्याची घटना घडली. खरं तर देशावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती अशा मदत गेल्या की त्याचे खंत सातत्याने राहते, अतिशय दुःख होतं, वेदना होतात, पण शेवटी निसर्ग नियम आहे. हे जात असताना त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे, त्यातनं सावरण्याची शक्ती प्रभू त्यांना देव. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, पालकमंत्री आपले दुसरे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, नंतर आदरणीय अनिलदादा पाटील, त्याचप्रमाणे आमदार लता सोनवणे आणि भारत मातेच्या साऱ्या सुपुत्राच्या वतीनं या वीर वीर योद्ध्याला मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवाला प्रार्थना करतो की यांना चिरशांती लाभो आणि त्यांचा पुन्हा जन्म होऊन या भारत मातेच्या रक्षणासाठी पुन्हा ते सैन्यात यावं आणि त्यांनी दिलेल्या विचारावर तरुणांनी चालावं, ही एक विनंती त्यांच्या माध्यमातून करतो आणि आमच्या या वीर जवानाच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी देवाला प्रार्थना करतो.